दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक काल्पनिक गोष्ट आहे. एका बेटावर एका ठिकाणी गिधाडांचा समूह राहत असतो. गिधाड म्हणजे व्हल्चर. आणि त्या ठिकाणी तो समूह राहत असतो आणि ते आपल्या कधीकधी लहान लहान जिवंत प्राणी पंजामध्ये पकडून खायचे किंवा मेलेले जास्त प्राणी असतात गिधाडं, ते जास्त खात असतात. ते नखांनी पकडून आणि त्याप्रमाणे ते मांस फाडून ते खातात. उडू पण शकतात ते आणि त्यांच्या पंख जे असतात हे खूप मोठे असतात आणि त्यांच्या पंखामध्ये खूप ताकद असते, त्याच्याप्रमाणे ते उडत असतात. एक दिवस तो समूह सर्व उडून आपण कुठेतरी फिरून येऊया असा विचार करतात आणि मग ते उडत असे निघतात आणि एक समुद्राच्या मधोमध एक निर्जन बेट त्यांना दिसतं आणि सर्वजण त्या ठिकाणी उतरतात. आणि उतरल्यानंतर ते बघतात तर सगळीकडे अगदी किनाऱ्यावर मासे त्यांना दिसतात. त्यानंतर संपूर्ण बेट जे आहे ते कोणीही नसतं त्याच्यामध्ये, अनेक प्राणी जीव त्याच्यामध्ये भरलेले असतात. त्या ठिकाणी कासवं फिरत असतात, खेकडे फिरत असतात आणि त्यांना इतकी मजा वाटते आणि ते नुसते उतरून एका जागी बसून बाजूला अशी चोंच मारली की ती खायचे. आणि असे काही दिवस जातात आणि त्यांना तो आराम वाटायला लागतो आणि ते विचार करतात. त्यातील एक जो तरुण गिधाड असतो तो सांगतो, आपण इथंच राहूया, बघा काही श्रम नाही, कष्ट नाही, काही करायचं नाही, आपल्याला फक्त आरामशीर बसल्या जागी सर्व काही खायला मिळतं. परंतु त्यामध्ये एक वयस्कर गिधाड होता. त्यांनी सांगितलं, आपण परत आपल्या बेटावर जाऊया, कारण हे जो आराम आहे कदाचित हा आपला नाश करू शकतो. परंतु कोणी त्याचं ऐकलं नाही आणि शेवटी एक दिवस तो असे अनेक दिवस जात राहिले. हळूहळू त्यांना त्या आरामाची सवय झाली, त्यांना उडण्याची सवय त्यांची मोडून गेली. त्यांच्या पंखामध्ये जोर राहिला नाही, त्यांना नखामध्ये जो जोर असतो तो राहिला नाही, कारण त्यांना आयतं सगळं बसल्या जागी मिळायचं. त्यांना कुठेही उडावं लागायचं नाही किंवा त्यांना तीक्ष्ण प्रकारे असं पकडावं लागायचं नाही. बसल्या जागी ते चोंच मारायचे आणि मासे खायचे, खेकडे खायचे, अनेक जीव त्याच्यामध्ये होते. हळूहळू चालत त्या बेटावर फिरायचे. हळूहळू त्यांची ताकद नाहीशी झाली. एक दिवस तो वयस्कर गिधाड त्या सर्वांना म्हणाला, मी आपल्या जुना बेटावर जाऊन येतो, बघून येतो काय चाललंय. आणि तो उडून जातो. आणि ह्या ठिकाणी हे सर्व गिधाडं हळू आरामशीर बसलेले असतात, स्थूल झालेले असतात सगळे. त्यानंतर एक दिवस त्या किनाऱ्याला एक बोट लागते आणि त्या बोटीमधून चित्ते आणि बिबटे जे असतात, ते सोडले जातात. आपण बघतो की काही ठिकाणी असे कुत्रे खूप झाले की त्यांना गाड्यांमध्ये बसवून दूर नेऊन सोडतात. त्याप्रमाणे काही बेटांवर असे जास्त झाले की ते त्यांना सोडून दुसऱ्या बेटावर त्यांना सोडून दिलं. आणि हे चित्ते ज्यावेळेस त्या ठिकाणी आले त्यावेळेस त्यांनी बघितलं की ह्या ठिकाणी अरे बापरे किती गिधाड आहेत, सगळे धष्टपुष्ट झालेले आहेत. परंतु त्यांनी गिधाडांना ते घाबरत असतात, म्हणून त्यांनी लपून त्यांचं निरीक्षण करायला सुरुवात केली. ह्या चित्ते आणि बिबट्यांनी ह्या गिधाडांचं निरीक्षण करायला सुरुवात केली आणि त्यांना हळूहळू असं दिसलं की हे गिधाडं आता आळशी झालेले आहेत, ह्यांच्या पंखांमध्ये जोर राहिलेला नाही आहे, ह्यांच्या पायाच्या नखांमध्ये जोर राहिलेला नाही आहे, हे अगदी आता स्थूल झालेले आहेत, हालचाल जास्त हे करत नाही, खाऊन पिऊन नुसते त्या जाड झालेले आहेत. आणि अशा वेळेस मग एक दिवस ह्या सर्व चित्त्यां बिबट्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि रोज ते त्यांना थोडे थोडे मारून खायचे. आणि एक दिवस तो जो वयस्कर होता तो त्या ठिकाणी आला आणि बघितलं तर सगळे त्यांना पंख दिसले, सगळे हाडं दिसले आणि त्याला खूप वाईट वाटलं. आणि तो कोणी जिवंत आहे म्हणून शोधत फिरायला लागला. ते एका झाडाच्या आडोशाला एक तो तरुण गिधाड लपलेला दिसला. तो पण खूप अशक्त झाला होता आणि मरणाला टेकला होता. आणि तो त्या वयस्कर गिधाडाला बघून म्हणाला की आम्ही तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. बघा हे असं असं झालेलं आहे. बघा आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस ऐशो आराम आहे, जे सुख आहे, जो पैसा आहे, ह्यामुळे आमचं जीवन जे आहे हे आळशी बनत चाललेलं आहे. आम्हाला जास्त काही करण्याची आम्हाला गरज वाटत नाही, परंतु आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये आम्ही कमी पडतो. आमचं प्रार्थना करणं, देवाच्या जवळ जाणं, पवित्र शास्त्र वाचणं, त्यातली वचनं वाचणं, त्या वचनांवर मनन करणं, रोज करणं हे महत्त्वाचं आहे, कारण त्याद्वारे आमचं आध्यात्मिक जीवन मजबूत राहतं. आणि जर ते मजबूत राहिलं नाही, त्यामध्ये आम्ही आळशी बनलो, आम्हाला कंटाळा येत असेल बायबल वचनाचा, तर आम्ही कमजोर पडू शकतो. कुठल्याही सैतानाच्या हल्ल्याला तोंड देताना आम्ही तयार नसू आणि सैतानाच्या हल्ल्यापुढे आम्ही हरून जाऊ. आम्हाला यासाठी आम्हाला रोज प्रार्थनेमध्ये राहायला पाहिजे आणि आमचं आध्यात्मिक जीवन आहे हे आम्हाला मजबूत करायचं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र ह्याचा 5वा अध्याय आणि 8वं वचन. First Peter chapter 5 and verse 8. सावध असा, जागे राहा, तुमचा शत्रू सैतान हा गर्जणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधित फिरतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.